नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसे की आता पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचं सर्व शेतकरी बांधवांना वितरण झालेलं आहे आणि आता सर्व शेतकरी बांधव वाट पाहत आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची. शेतकरी मित्रांनो, आता न-, महाराष्ट्र राज्यातील नव्वद लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव आता सध्या प्रतीक्षेत आहे ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी. तर मग खरोखर आता सहावा हप्ता केव्हा भेटणार आहे, किती, अ, कोणत्या शेतकरी बांधवांना भेटणार आहे, यासाठी हा हप्ता भेटण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कामे करावी याची, याची आहेत याबद्दलची सविस्तर अपडेट. आणि महत्त्वाचं म्हणजे सोशल मीडियावरती आपण पाहत आहोत की असं सांगितलं जातं की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता आणि सातवा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजे एकूण सहा हजार रुपयांचा लाभ आता शेतकऱ्यांना भेटणार आहे. तर मग या गोष्टीमध्ये किती तथ्य आहे याबद्दलही सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, जसे की आता नव्वद लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधवांनी पी एमचा लाभ घेतलेला आहे एकोणावीस हप्त्यांचा आणि त्याचप्रमाणे राज्य सरकारनेही केंद्र सरकारच्या धर्तीवरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही चालू केलेली आहे आणि आपणही याच्या पाच हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे. प्रत्येकी दोन हजार रुपये असे आपण एकूण दहा हजार रुपयांचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ घेतलेला आहे. आणि मग आता सर्व शेतकरी बांधवांना आशा लागलेली आहे ती म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची. अशातच आता केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा सुरू आहे आणि ज्यावेळेस आपण इथून मागच्या जर पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनांचा विचार केला तर आपल्याला पी एम किसानच्या धर्तीवरतीच पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता आल्यानंतर एक ते दोन दिवसांच्या कालावधीमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता भेटत असतो. परंतु यावेळेस जेव्हा पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता वितरित झालेला आहे त्यावेळेस आपल्याला नमो शेतकरीचा सहावा हप्ता हा वितरित झालेला नाही. त्यामुळे शे-, अनेक शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे की आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तर तो नक्की आम्हाला केव्हा भेटणार. तर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तर तो आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या कारणाने भेटले म्हणजे पी एमच्या एकोणीसव्या हप्त्याबरोबर जमा झालेला नाही, कारण की पी एम किसानच्या, अ, किसानच्या हप्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली नाही. परंतु महायुती सरकारने विधानसभा अधिवेशन विधानसभा जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर नमोच्या नमोची जी योजना आहे तर त्या योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार आहोत आणि त्यांना ही वाढ करायची होती. त्यामुळे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या नमोच्या, अ, निधीची तरतूद केली जाईल, त्याबद्दल जी आर काढला जाईल आणि निधीची तरतूद केल्यानंतर शेतकरी बांधवांना आता, अ, जो नमोचा हप्ता आहे येणारा सहावा हप्ता तर त्या हप्त्यामध्ये वाढ करून भेटणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आपण प्रत्येकी दोन हजार रुपयांचा लाभ घेत होतो तर त्या ठिकाणी आता आपल्याला प्रत्येकी तीन हजार रुपयांचा असा लाभ भेटणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला नमोचे, अ, सहा हजार रुपये आणि पी एमचे सहा हजार रुपये असे वार्षिक बारा हजार रुपयांचा लाभ भेटत होता.
परंतु यापुढे आपल्याला पी एमचे दोन हजार रुपये प्रत्येकी हप्ता म्हणजे वार्षिक सहा हजार रुपये आणि नमोचे प्रत्येकी तीन हजार रुपये हप्ता असे वार्षिक नऊ हजार रुपये असे एकूण आपल्याला पंधरा हजार रुपयांचा वार्षिक लाभ हा भेटणार आहे. तर यासाठी तुम्हाला तुमची आधार बँकेला लिंक असणं आवश्यक असेल, त्यासाठी तुमची ई के वाय सी कंप्लीट असणं आवश्यक असेल आणि लँड शेडिंगचा प्रॉब्लेम येस असणं आवश्यक असेल. मित्रांनो, ही काळजी तुम्ही घ्यावयाची आहे की तिन्ही ऑप्शन तुमचे येस असायला हवे तर आणि तरच तुम्हाला पी एम किसानच्या येणाऱ्या योजनांचा आणि नमो शेतकरीच्या सहाव्या योजनेचा लाभ हा तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट डी बी टीद्वारे जमा होऊ शकतो. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.